पुरण पातळ झालेलं आहे, घाबरण्याचं काही कारण नाही. दोन ते तीन मोठे चम्मच तूप टाकून द्या आणि त्यानंतर मिक्स करून अर्धवट झाकण ठेवून मीडियम आचवर पकू द्या आणि मधामधामध्ये मिक्स करत राहा. वाफेद्वारे जे पाणी असतं ते बाहेर उडून जातं आणि पुरण आपल्याला जसं हवं आहे तसं त्या प्रकारे पुरण बनतं. थोडं थंड झालं की valchi powder आणि जायफळ पावडर मी बारीक करून त्यामध्ये टाकून दिलेलं आहे. नंतर बारीक केलेलं आहे. बारीक त्याच्यानंतर ते थंड बाहेर झाल्यानंतर फ्रीजमध्ये त्याला ठेवून द्या. नंतर पोळी पाती ही म्हणजे गव्हाचा जो उंडा असतो हा पुरणाच्या उंडा गव्हाच्या उंड्यापेक्षा पाच पटीनं मोठा असतो. गव्हाचा उंडा हा छोटा असतो. तेव्हाच ते आपली दादी नानी ज्या पुरणपोळ्या बनवायच्या त्या पद्धतीनं ते पुरण होतं. तुम्हाला ही माझी ट्रिक कशी वाटली तर मला कॉमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आणखी कोणते पक्वान्न हवे असतील तर मला सांगा. प्लीज शेअर, सबस्क्राईब आणि पूर्ण पूर्ण बघा तुम्ही व्हिडिओ.